नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेमध्ये दोन माजलेल्या हत्तींमध्ये साठमारी सुरू आहे. खरं तर याला साप मुंगुसातली लढाई म्हणणं जास्त योग्य ठरेल, कारण हत्ती जोपर्यंत मद्य पित नाही तोपर्यंत इतका खुन्नसने लढत नाही. अमेरिकेमध्ये सत्तेची लढाई अशी हातघाईवर आलेली असताना एका पाकिस्तानी चिलटाकडून याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न होतोय. चिलटाकडून म्हणजे आपल्याला समजलं असेल, डासासारखा एखादा छोटासा कीटक असतो. पाकिस्तानींना ही सवयच आहे, जिथे गरज नाही तिथे नाक खुपसायची आणि जे बोलायचं नाही आहे ते बोलायची, आणि या निमित्ताने त्याची पुन्हा एकदा प्रचिती येते. अलीकडेच पाकिस्तानमध्ये Pakistan Crypto काउन्सिलची स्थापना करण्यात आली. याच्या CEO पदाची जबाबदारी आहे Bilal Bin Sakib या अवघ्या 30 वर्षाच्या तरुणाच्या खांद्यावर. या तरुणाचे सोशल मीडियाचे हँडल जर आपण पाहिले तर आपल्या लक्षात येईल की अनेक महत्त्वाच्या लोकांबरोबर आपल्याला याचे फोटो दिसतात. पाकिस्तानचा फील्ड मार्शल, म्हणजे Pakistan भले त्याला फील्ड मार्शल म्हणू दे, आपण फील्ड मार्शलच म्हणायचं, फील्ड मार्शल AsifMunir. तर आसिफ मुनीरच्या सोबत याचे फोटो आहेत. पाकिस्तानचे पंतप्रधान ShahbazSharif यांच्यासोबत फोटो आहेत. पाकिस्तानच्या अन्य नेत्यांच्यासोबत फोटो आहेत. याचे फोटो अमेरिकेच्या मुत्सद्यांच्या सोबत दिसतात, राजकीय नेत्यांच्या सोबत दिसतात. पाकिस्तानने या क्रिप्टो काउन्सिलच्या CEO पदाची जबाबदारी दिल्यानंतर त्याला राज्यमंत्र्याचा दर्जासुद्धा दिलेला आहे. Pakistan Crypto काउन्सिलची स्थापना होण्याच्या आधी Bilal Bin Sakib हे नाव कदाचितच कोणी ऐकलं असेल, परंतु सध्या तो प्रचंड चर्चेत आहे. 4 दिवसापूर्वी तो अमेरिकेच्या दौऱ्यावर होता आणि या दौऱ्याच्या दरम्यान प्रसिद्ध उद्योगपती Elon Musk यांचे वडील एरॉल मस्क यांची त्याने न्यूयॉर्कमध्ये भेट घेतली. या भेटीमध्ये त्याने अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump आणि Elon Musk यांच्यामध्ये मध्यस्थीचा प्रयत्न केला. आता हा मध्यस्थीचा प्रयत्न त्याने कोणाच्या सांगण्यावरून केला की हा शहाणपणा त्याने स्वतःहूनच केला हे कळायला मार्ग नाही आहे. परंतु मस्क यांच्या वडिलांची भेट घेतल्यानंतर, एरॉल मस्क यांची भेट घेतल्यानंतर त्याने एक्सवर एक पोस्ट अपलोड केलेली आहे आणि ही पोस्ट सध्या प्रचंड चर्चेत आहे. Bilal Bin Sakib या पोस्टमध्ये म्हणतो, market have a great momentum, let's not mess it up, world want Donald Trump and Elon Musk in same chat group, peace and build. Trump कुटुंबियांची 60% मालकी असलेल्या वर्ल्ड लिबर्टी फायनान्शियल या कंपनीबरोबर Pakistan Crypto काउन्सिलचा करार झाला. बिलाल बिन साकिबवर या क्रिप्टो काउन्सिलच्या CEO पदाची जबाबदारी आहे. 26 एप्रिल रोजी हा करार झाला आणि त्याच्यानंतर या बिलाल बिन साकिबला अनेक महत्त्वाचे दरवाजे खुले झाले. 4 दिवस तो अमेरिकेच्या दौऱ्यावर आहे. या दौऱ्यानिमित्त अमेरिकेच्या अनेक राजकीय मुत्सद्यांची आणि नेत्यांची या बिलालशी भेट झाली. याच भेटीच्या दरम्यान त्याने एरॉल मस्क, जे Elon Musk यांचे वडील आहेत, त्यांची भेट घेतली. 7 मे ते 10 मे या 4 दिवसाच्या काळामध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये जबरदस्त संघर्ष झाला होता. या काळामध्ये भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी या काळात भारत आणि पाकिस्तानला एका तागडीमध्ये तोलण्याचा प्रयत्न केला. दोन्ही देशांना एका रांगेत उभं करण्याचा प्रयत्न केला. दोघांना एकाच प्रकारची वागणूक देण्याचा प्रयत्न केला.
एक असा देश जो दहशतवादी देश म्हणून सगळ्या जगामध्ये ओळखला जातो आणि एक असा देश जो पाकिस्तानचे दहशतवादी कारनामे गेली अनेक दशकं झेलतो आहे. असं म्हणतात की कर्म पुन्हा एकदा तुमच्याकडे परत येतात. जी कर्म तुम्ही केली आहेत ती पुन्हा एकदा तुमच्या पदरात पडतात. Donald Trump यांच्या बाबतीत असंच घडताना दिसतंय. Elon Musk यांच्यासोबत त्यांचा जो संघर्ष सुरू आहे त्या संघर्षाच्या नंतर पाकिस्तानचा एक अत्यंत टुकार भिकार असा राज्यमंत्री दर्जाचा तरुण या दोघांमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न करतोय, मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतोय. पाकिस्तानसारख्या अत्यंत दरिद्री आणि दहशतवादी देशातील लोकांची राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्याशी इतकी जवळीक कशी निर्माण झाली हा प्रश्न तुमच्या आमच्या अनेकांच्या मनात आहे. ही कथा खूप मजेशीर आहे. ट्रम्प यांचं औद्योगिक साम्राज्य आहे, ते खूप मोठं आहे, पसरलेलं आहे, विस्तृत आहे. ट्रम्प ऑर्गनायझेशन ही या औद्योगिक साम्राज्यातील एक संस्था. या ट्रम्प ऑर्गनायझेशनमध्ये काम करणाऱ्या ट्रम्प यांच्या अत्यंत कनिष्ठ अशा दोन सहकाऱ्यांनी ही मोहीम वाजवलेली आहे. त्यांनीच पाकिस्तानच्या या भुरट्यांना ट्रम्प यांच्या मांडीवर नेऊन बसवण्याचं काम केलेलं आहे. कीथ शिलर आणि जॉर्ज सुरियल या दोघांनी पाकिस्तानसाठी ही कामगिरी केलेली आहे. कीथ शिलर अनेक वर्ष Donald Trump यांचा वैयक्तिक अंगरक्षक होता. पुढे ट्रम्प ऑर्गनायझेशनसाठी सुरक्षा प्रमुख म्हणून सुद्धा त्यांनी काही काळ काम केलेलं आहे. ट्रम्प यांचा अंगरक्षक असल्यामुळे स्वाभाविकपणे ट्रम्प यांच्याशी त्याचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. महत्त्वाच्या व्यक्तींना जेव्हा ट्रम्प यांच्यापर्यंत पोहोचायचं असे तेव्हा ते कीथ शिलर याच्याशी संपर्क करत. Donald Trump यांच्यापर्यंत पोहोचण्याचा तो एक महत्त्वाचा मार्ग बनला होता. तो फिक्सर होता आणि रावळपिंडीमध्ये जे पाकिस्तानचे लष्करशाह बसतात त्यांना व्हाईट हाऊसचे दरवाजे खुले करणारा हाच तो माणूस. जॉर्ज सुरियल हा ट्रम्प ऑर्गनायझेशनचा कायदेशीर सल्लागार होता. ट्रम्प यांना एक महत्त्वाची गोष्ट त्याने समजावून सांगितली, don't think about militants, think about minerals. त्याचा इशारा उघड उघड पाकिस्तानच्या रेअर अर्थ मटेरियलकडे होता. या रेअर अर्थ मटेरियलमधून ट्रम्प यांना प्रचंड मोठा पैसा मिळेल अशी स्वप्न यानेच दाखवली होती. एखादी व्यक्ती असो, संस्था असो, कंपनी असो किंवा देश असो, यांच्यासाठी लॉबिंग करायचा आणि पैसा कमवायचा हा अमेरिकेमध्ये काळा धंदा नाही आहे, दोन नंबरचा धंदा नाही आहे. याला रितसर मान्यता आहे, याला कायदेशीर मान्यता आहे. त्यामुळे ज्यांचे ज्यांचे राजतंत्राशी अत्यंत घट्ट संबंध असतात, घनिष्ठ संबंध असतात, असे लोक लॉबिंग फर्म काढतात आणि या फर्मच्या माध्यमातून एखाद्यासाठी लॉबिंग करतात. कीथ शिलर आणि जॉर्ज सुरियल या दोघांचे ट्रम्प यांच्याशी जे घनिष्ठ संबंध होते त्यांनीसुद्धा एक लॉबिंग फर्म काढली होती, जावलिन ॲडवायझर असं या फर्मचं नाव. पाकिस्तानने याच फर्मला आपल्या लॉबिंगसाठी कंत्राट दिलं होतं आणि याच मंडळींनी व्हाईट हाऊसचे दरवाजे पाकिस्तानसाठी खुले केले आणि याच्यासाठी Pakistan यांना भक्कम पैसेसुद्धा मोजत होता, दर महिन्याला $2 लाख. पाकिस्तानने जावलिन ॲडवायझर या कंपनीशी करार केला. ते टायमिंग लक्षात घ्या. भारतामध्ये पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला आणि त्याच्यानंतर हा करार झालेला आहे. त्याच्यानंतर या कंपनीला लॉबिंगसाठी पाकिस्तानने करारबद्ध केलं आणि त्यांना महिन्याचे $2 लाख देण्याचं नक्की केलं आणि याच मंडळींनी पाकिस्तानसाठी नंतर ट्रम्प यांचे दरवाजे खुले केले असं चित्र दिसतंय.
भारताने मे महिन्यामध्ये जेसन मिलर यांच्याशी लॉबिंगसाठी करार केला. जेसन मिलर यांची SHW ही कंपनी आहे. या कंपनीला भारताने करारबद्ध केलं. या कंपनीला भारत दरमहा $1.5 लाख मोजत होता. म्हणजे भारताने पाकिस्तानपेक्षा $50,000 कमी मोजले आणि हेच $50,000 बहुधा भारताला भारी पडलेले दिसतात. Bilal Bin Sakib यांच्यावर ज्या Pakistan Crypto काउन्सिलची जबाबदारी आहे त्या Pakistan Crypto काउन्सिलने ट्रम्प यांच्या मालकीच्या वर्ल्ड लिबर्टी फायनान्शियल या कंपनीबरोबर जो करार केलेला आहे तो करार साधा, सोपा आणि सरळ असलेला करार नाही आहे. याच्यामध्ये मध्यपूर्वेतले धनदांडगे आहेत, पाकिस्तानातील श्रीमंत आहेत, याच्यामध्ये कॅनडा, रशिया आणि चीन मधल्या क्रिप्टो कंपन्या आहेत, क्रिप्टो तज्ज्ञ आहेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाल्यानंतर Donald Trump यांनी स्टीव्ह विटकॉफ यांची मध्यपूर्वेतील त्यांचे विशेष दूत म्हणून नियुक्ती केली. आता विशेष दूत असल्यामुळे त्यांच्याकडे कामगिरीसुद्धा विशेष असणार. या विटकॉफ यांनी मध्यपूर्वेतल्या धनदांडग्यांना एकत्र करायला सुरुवात केली आणि त्यापैकी बरेचसे असे होते जे पाकिस्तानात येऊन मध्यपूर्वेमध्ये स्थायिक झाले होते आणि तिथे श्रीमंत झाले होते. या सगळ्यांना एकत्र करून त्यांना या क्रिप्टोच्या धंद्याकडे वळवण्याचं काम या स्टीव्ह विटकॉफ यांनी केलं आणि त्याच्यामध्ये त्यांना मदत झाली Donald Trump यांचे उद्योगपती मित्र गॅन्ट्री बीच यांची. ट्रम्प परिवाराने धंद्याचं हे गणित यशस्वीपणे जुळवत आणलेलं आहे, परंतु याच्यामध्ये किती गुंते आहेत पहा. वर्ल्ड लिबर्टी फायनान्शियल या कंपनीची स्थापना झाली 2024मध्ये आणि एका वर्षामध्ये या कंपनीला प्रचंड मोठी बरकत आलेली दिसते. दुबईतील DWF lab या कंपनीने Donald Trump यांच्या वर्ल्ड लिबर्टी फायनान्शियलमध्ये 25 दशलक्ष डॉलर गुंतवणार अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. 25 दशलक्ष डॉलर ही खूप मोठी रक्कम आहे. परत जी कंपनी Donald Trump यांच्या वर्ल्ड लिबर्टी फायनान्शियलमध्ये 25 दशलक्ष डॉलर गुंतवणार आहे ती कंपनी पण फार जुनी नाही आहे. या कंपनीची स्थापना 2022मध्ये झालेली आहे, म्हणजे फक्त 3 वर्षापूर्वी. एक वर्षापूर्वी स्थापन झालेल्या एका कंपनीला 3 वर्षापूर्वी स्थापन झालेली एक कंपनी 25 दशलक्ष डॉलर इतका वित्तपुरवठा करते, या कंपनीमध्ये 25 दशलक्ष डॉलर गुंतवते. बरं, ही DWF ही एक उपकंपनी आहे. त्याची जी मूळ कंपनी आहे डिजिटल वेव्ह फायनान्स ही स्वित्झर्लंडची कंपनी आहे. ही कंपनी पण फार जुनी नाही आहे. या कंपनीची स्थापना 2018मध्ये झालेली आहे. क्रिप्टो कंपन्यांच्या माध्यमातून पैशाच्या राशी उभा करण्याचा हा जो खेळ आहे तो अध्यक्षीय निवडणुकीच्या आधीपासून सुरू आहे. अमेरिकेची अध्यक्षीय निवडणूक जाहीर झाल्यानंतर क्रिप्टोशी संबंधित अनेक कंपन्यांनी राजकीय पक्षांना देणग्या दिल्या आणि ज्या देणग्या देण्यात आल्या होत्या त्यापैकी 90% देणग्या Donald Trump यांच्या पक्षाला मिळाल्या होत्या. 90% आपण विचार करा, म्हणजे फक्त 10% डेमोक्रॅट्सना मिळाल्या होत्या. कारण या क्रिप्टो कंपन्यांना चांगलं माहिती होतं, जर Donald Trump सत्तेवर आले तर Cryptocurrency ला खूप चांगले दिवस येणार आहेत आणि प्रत्यक्षात तसं होताना सुद्धा दिसतंय. ज्या कंपन्यांनी रिपब्लिकन पक्षाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये देणग्या दिल्या त्याच्यामध्ये एक नाव DWF lab या कंपनीचं सुद्धा आहे. म्हणजे तीच कंपनी ज्या कंपनीने Donald Trump यांच्या वर्ल्ड लिबर्टी फायनान्शियल या कंपनीमध्ये 25 दशलक्ष डॉलर गुंतवण्याची घोषणा केलेली आहे.
क्रिप्टोच्या धंद्याशी संबंधित हा सगळा घटनाक्रम पाहिल्यानंतर, हे सगळे बिंदू जोडल्यानंतर जे चित्र आपल्यासमोर येतं ते चित्र पाहिल्यानंतर आपण असा तर्क करू शकतो की बहुधा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी अध्यक्षीय निवडणुकीच्या आधीच आपल्या सगळ्या सोंगट्या फिट करून ठेवल्या होत्या. फक्त अमेरिकेमध्ये काय करायचं हे त्यांनी ठरवलं नव्हतं, पाकिस्तानमध्ये सुद्धा काय करायचं हे त्यांचं ठरलं होतं. आपल्याला आठवत असेल, गेंट्री बीच हा जो Donald Trump यांचा उद्योगपती मित्र आहे, त्यांनी जानेवारीमध्ये सुद्धा पाकिस्तानचा दौरा केला होता आणि त्या दौऱ्यामध्ये क्रिप्टोच्या संदर्भात काही प्राथमिक चर्चा झाली असण्याची शक्यता आहे. करार जरी एप्रिलमध्ये झाला तरी त्याची सुरुवात जानेवारीमध्ये झाली असावी आणि कदाचित त्याच्या आधीसुद्धा काही चर्चा या संदर्भात निश्चितपणे झाली असावी. Pakistan हा अत्यंत दरिद्री देश आहे. ज्ञानाच्या बाबतीत सुद्धा तो अत्यंत दरिद्री देश आहे. या देशामध्ये ज्ञानाचा जो सोर्स आहे म्हणजे तिथे शाळा कॉलेज नाही आहेत, तिथे मदरसे आहेत आणि सगळं शिक्षण मदरसा छाप आहे. त्यामुळे तिथे सॉफ्टवेअर वगैरे असा काही प्रकारच नाही आहे. तिथे फक्त एकच इंडस्ट्री आहे, ती इंडस्ट्री म्हणजे दहशतवाद. तर या पाकिस्तानमध्ये जर क्रिप्टोचा धंदा करायचा तर तो क्रिप्टोचा धंदा तिथे सांभाळणारा माणूससुद्धा हवा. चेंगपेंग झाओ या व्यक्तीची Pakistan क्रिप्टो काउन्सिलच्या सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. या चेंगपेंग झाओचा इतिहास लक्षात घ्या. बिनान्स या क्रिप्टोशी संबंधित कंपनीचा हा सहसंस्थापक. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी याला 4 महिन्याचा तुरुंगवास होतो, 4.5 अब्ज डॉलरचा दंड होतो. 4.5 अब्ज डॉलर म्हणजे किती मोठी रक्कम. एवढी रक्कम जर पाकिस्तानला कर्ज म्हणून मिळाली तर पाकिस्तानचे सगळे नेते, सगळे लष्करशाह महिनाभर सेलिब्रेशन करतील, इतकी मोठी रक्कम. तर हा माणूस 4 महिन्याचा तुरुंगवास भोगतो आणि तुरुंगवासानंतर बिनान्स कंपनीशी त्याचा संबंध संपुष्टात येतो, कारण बिनान्सच्या सगळ्या पदाचा त्यांनी राजीनामा दिलेला असतो. अचानक त्याला पाकिस्तानच्या क्रिप्टो काउन्सिलचं सल्लागार बनवण्यात येतं. काय संबंध? कॅनेडियन नागरिक, जन्माने चिनी आणि अमेरिकेमध्ये तुरुंगवास भोगलेल्या माणसाला पाकिस्तानच्या एका महत्त्वपूर्ण संस्थेचं सल्लागारपद कसं काय मिळतं? ही कामगिरीसुद्धा Donald Trump यांच्यामार्फत करण्यात आली आहे का? संशय अनेकांच्या मनात आहे. याचं उत्तर काय? हे उत्तर मिळणं खूप कठीण आहे. शाळेत असताना आपण गणित शिकलो आहे, A is equal to B, B is equal to C, therefore A is equal to C. काही घटना तुम्हाला सांगतो, ते बिंदू जोडले की तुमच्या लक्षात येईल. रशियन फौजा जेव्हा अफगाणिस्तानमध्ये होत्या त्यांना तिथून बाहेर काढण्यासाठी अमेरिकेने तालिबान नावाचा राक्षस उभा केला. रशियाला त्यांनी आणखी एका शस्त्राने मारलं, ते शस्त्र म्हणजे ड्रग्स होतं. मोठ्या प्रमाणामध्ये तिथे अफू आणि हेरॉईन रशियन सैनिकांना मिळेल याची व्यवस्था CIAने केली, म्हणजे अमेरिकेची गुप्तचर संस्था. पाकिस्तानने दहशतवाद पोसला, तो दहशतवाद पोसण्यासाठी त्यांनी ड्रग्सच्या तस्करीचा वापर केला. मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्सची तस्करी केली, जी तस्करी CIAने अफगाणिस्तानमध्ये पाकिस्तानच्या जनरल्सना शिकवली होती. त्याच तस्करीचा त्यांनी वापर केला, प्रचंड पैसा कमावला, थोडा स्वतःच्या खिशात ठेवला आणि बराचसा पैसा वापरून त्यांनी दहशतवाद पोसण्याचं काम केलं. म्हणजे ISIचा सुद्धा संबंध ड्रग्सच्या तस्करीशी आहे, CIAचा संबंधसुद्धा ड्रग्सच्या तस्करीशी आहे. आणि हा पैसा पूर्वी हवालाच्या मार्फत इथून तिथे पाठवला जायचा, तो अलीकडे क्रिप्टोच्या मार्फत पाठवला जातो. म्हणजे ड्रग्सचा कुठेतरी क्रिप्टोशी सुद्धा संबंध आहे. म्हणजे CIA, ISI, crypto हा जर त्रिकोण तुम्ही लक्षात घेतला तर तुमच्या लक्षात येईल की Donald Trump यांना क्रिप्टोमध्ये इतका रस का, अमेरिकेला इतका रस का, अमेरिकेच्या डीप स्टेटला इतका रस का. आता पुन्हा एकदा वळू आपल्या या व्हिडिओचं मुख्य पात्र Bilal Bin Sakib याच्याकडे. Bilal Bin Sakib इतक्या घाईघाईने Elon Musk यांच्या वडिलांना भेटायला न्यूयॉर्कमध्ये का गेला? कारण त्याच्या आधी दोन घटना घडल्या होत्या. Elon Musk हे भारतात आले होते, अयोध्येत गेले होते आणि तिथे ते श्री रामलला यांच्यासमोर नतमस्तक झाले आणि तिथे गेल्यानंतर आपण धन्य धन्य झालो अशा प्रकारचे भाव त्यांनी व्यक्त केले होते. जेव्हा राष्ट्राध्यक्ष Donald Trump आणि Elon Musk यांच्यामध्ये जबरदस्त जुंपली होती, त्याच काळामध्ये भारताने Elon Musk यांना भारताचे दरवाजे खुले केले. त्यांच्या स्टारलिंक या इंटरनेट सेवेला भारताने परवाना दिला होता. या दोन्ही घटनांमुळे Pakistan प्रचंड हडबडला. त्यांना असं वाटलं की एकीकडे ट्रम्प आणि मस्क यांच्यामध्ये जबरदस्त जुंपलेली आहे आणि त्यात मस्क भारताच्या बाजूने झुकतात की काय, असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. Donald Trump यांच्या विरोधात दंड थोपटल्यामुळे Elon Musk यांचं प्रचंड नुकसान होईल हे वादातीत आहे, कारण Donald Trump हे पृथ्वी तलावाचे सगळ्यात शक्तिमान असे राजकीय नेते आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला जो माणूस त्यांना भिडतोय तो सुद्धा काही कमी नाही आहे, तो जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे. Elon Musk यांनी राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या विरोधात उगारलेली तलवार अद्याप म्यान केलेली नाही आहे आणि ते म्यान करतील अशी शक्यतासुद्धा खूप कमी आहे. त्यांनी एक्सवर ज्या ज्या काही पोस्ट केलेल्या आहेत त्या पोस्ट बघितल्यावर आपल्या लक्षात येतं, एकतर त्यांनी अमेरिकेमध्ये नवीन राजकीय पक्षाची चाचपणी सुरू केलेली आहे, अमेरिका पार्टी असं त्याने त्याचं टेंटेटिव्ह नावसुद्धा दिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला ते Donald Trump यांच्या महाभियोगाची चर्चा करत आहेत, म्हणजे त्यांना उचलून फेकण्याच्या बाता करतायत आणि याच्या संदर्भात ते अमेरिकेतल्या अत्यंत प्रभावी अशा लोकांशी बोलतायत, चर्चा करतायत. अर्थात हे सगळं सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे Pakistan प्रचंड हडबडला. या दोघांमध्ये जर हाणामारी झाली तर पराभूत कोण होईल आणि विजयी कोण होईल हा विषय सध्या आपण बाजूला ठेवू, परंतु दोघेही रक्तबंबाळ होतील हे पाकिस्तानला पुरतं ठाऊक आहे आणि कदाचित याच्यामध्ये भारताचा फायदा होईल या भीतीने Pakistan गारठलेलं आहे. आणि त्यामुळेच Bilal Bin Sakib धावत पळत अमेरिकेमध्ये गेला आणि त्याने Elon Musk यांची गाठभेट घेतली. म्हणून आता जी काही चर्चा झालेली आहे त्या चर्चेनंतर Elon Musk यांच्याबरोबर या विषयाबद्दल चर्चा करतील का, त्यांची काही समजूत काढतील का, किंवा पाकिस्तानला जे काही हवं आहे तसा काही मेसेज ते Elon Musk यांना देतील का, असे अनेक अनुत्तरित प्रश्न आहेत. Elon Musk यांनी असे प्रयत्न केल्यानंतर Elon Musk त्यांचं ऐकतील का हा सुद्धा प्रश्न आहे. Elon Musk यांचा स्वभाव पाहता ते खूप कठीण दिसतं, कारण हा हट्टी माणूस आहे आणि ट्विटरचा त्यांनी ज्यावेळी ताबा घेतला त्यावेळी ते किती सनकी आहेत हे सगळ्या जगाला कळलं. म्हणजे ट्विटरचा जो CEO होता त्याला काढल्यानंतर नवा CEO कोण असा प्रश्न उपस्थित करत त्याने CEO पदावर एका कुत्र्याचं चित्र, हा नवा CEO कसा आहे अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केला. म्हणजे हा माणूस प्रचंड बुद्धिमान आहे, परंतु प्रचंड सनकी आहे आणि एखाद्याच्या जर विरोधात गेला तर तो वाटेल त्या थरापर्यंत जाऊ शकतो, हे सगळ्या जगाने पाहिलेलं आहे. Elon Musk हे खूप मोठे उद्योगपती आहेत आणि त्यांनी जे काही निर्माण केलेलं आहे ते स्वतःच्या बुद्धिमत्तेने आणि कल्पकतेने निर्माण केलेलं आहे. हे रसातळाला जाईल अशा प्रकारची परिस्थिती Donald Trump निश्चितपणे निर्माण करू शकतात. परंतु Elon Musk यांनी आयुष्यामध्ये जी काही उंची गाठलेली आहे ती नुकसान सहन करण्याची त्यांची क्षमता असल्यामुळेच, आणि हीच Pakistan ची सगळ्यात मोठी भीती आहे. Donald Trump यांच्या रूपाने Pakistan ला दुसरा बाप मिळालेला आहे. चीन हा त्यांचा पहिला बाप आहे आणि आता Donald Trump या नव्या बापाची सुद्धा त्यांना तीव्रतेने आवश्यकता आहे, कारण जो पहिला बाप आहे तो पहिल्यासारखे पैसे देत नाही आहे. त्यामुळे Pakistan ला पैसे पुरवू शकेल, Pakistan ला मजबूती देऊ शकेल अशा दुसऱ्या बापाच्या शोधामध्ये Pakistan चे नेते होतेच. Donald Trump यांच्या रूपाने त्यांना दुसरा बाप मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्या दुसऱ्या बापाला अस्थिर करण्याचा प्रयत्न Elon Musk करतायत आणि त्याच्यामुळे या दोघांमध्ये बिघाडी होऊ नये याच्यासाठी Pakistan चे नेते ताकदीने प्रयत्न करतायत. Bilal Bin Sakib याची जी न्यूयॉर्क भेट होती, Elon Musk यांची भेट होती, ती भेट बहुधा याच निकडीतून झालेली दिसते. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. या व्हिडिओबद्दल तुमचे विचार मोठ्या संख्येने कमेंट बॉक्समध्ये येऊ दे. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.